गडचिरोली जिल्ह्यातील रांगी नजीक निमगाव येथे लहान मुलाचा विवाह लावून दुचाकीने सावलीकडे येताना पिकअप वाहनाने धडक दिल्यामुळे नवरदेवाच्या आईचा मृत्यू तर एक युवक गंभीर जखमी झाल्याची घटना 2 एप्रिल रोजी गुरुवारी सायंकाळी 7:45च्या दरम्यान गडचिरोलीतील कारगिल चौकात घडली. रेखा नामदेव राऊत वयवर्ष 44 असे मृतक महिलेचे नाव आहे, तर दुचाकीस्वार बंडू भलवे वयवर्ष 27 राहणार सावली हा गंभीर जखमी झाला. विशेष म्हणजे आदल्या दिवशी मोठ्या मुलाचा विवाह झाला होता. सावली येथील नामदेव राऊत यांच्या दोन मुलांचे लग्न होते. अमित राऊत नामक मोठ्या मुलाचे लग्न 1 मे बुधवारी सावली येथे पार पडले, तर 2 मे रोजी लहान मुलगा अविनाश राऊत याचे लग्न रांगीजवळ निमगाव येथे होते. हे लग्नकार्य आटोपून नवरदेवाची आई रेखा राऊत ही दुचाकी चालक बंडू भलवे यांच्यासोबत गडचिरोली मार्गे सावलीकडे येत होती. दरम्यान कारगिल चौकात वाहनाने त्यांच्या दुचाकीला धडक दिली. या धडकेत रेखा राऊत यांचा मृत्यू झाला. दुचाकीस्वार बंडू भलवे यांना गडचिरोली जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. जखमी बंडू भलवे यांच्यावर उपचार सुरू आहेत.